शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सोनमे आपले सर स्वागत करतो. <clears throat> आपल्या मिरचीचा प्लॉट आहे, म्हणजे खरबूजात आपण मिरची लावलेली, निम्मा प्लॉट जवळजवळ आहे. अं, मिरचीचे एक दोन तोडे झालेत, पण सध्या वातावरण परत खराब झाल्यामुळं आणि थंडीचा प्रधान परिणाम होत असल्यामुळे पिकावरती आपल्या पिकावरती चुरडा मुरडा परत येत आहे. तर मग वारंवार चुरडा मुरडा येतोय, त्याला काय करू शकत नाही आपण, कारण वातावरण बदल होत राहतोय. सध्या कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो पिकावरती. खाली खरबूज प्लॉट पण पाहू शकता, आपला जवळजवळ हार्वेस्टिंगला आलंय, काढायचे खरबूज आपले एक दोन दिवसामध्ये. आता मिरची चालू झाली, मिरची एक दोन तोडे पण चांगले झालेत, मिरची पण चांगली, पण प्रादुर्भाव आलाय. चला तर पाहूया मग त्यावर स्प्रेइंग करायचे आपण. चालू तुम्ही पाहू शकता आपले मिरची झाड चांगले कंप्लीट उंची झालेले आहेत. असं आपल्या टोर्न साईडने आहेत. झाडावर पाहू शकता तुम्ही तर चुरडा मुरडाचा प्रादुर्भाव व्हायला लागलाय. पानं आहेत वरच्या दिशेने मुडपलेत, म्हणजे thrips चा प्रादुर्भाव आहे. जर हीच जर पानं खालच्या साईडने जर दुमटलेली दिसली असते मला उलट्या साईडला, म्हणजे वरची साईड खालच्या साईडला जर झुकले दिसले असते तर कोळीचा प्रादुर्भाव, पण आपल्या सध्या पिकावरती thrips चा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे आपण त्यावरती ट्रेसरची फवारणी करतोय. आपली फवारणी पण चालू आहे, पाहू शकता तुम्ही. त्यामुळे काय होईल, पिकावरची असल्याने आपले सर्व कीड रोग निघून जाईल आणि चुरडा मुरडा रिकवर व्हायला मदत होईल. आणि ही फवारणी झाल्यानंतर आपण जे पहिले व्हिडिओ टाकलेत किंवा व्हिडिओ अपलोड केलेत त्यातली जी स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी फवारणी करायची ती चार दिवस नक्की करा, जेणेकरून आपल्या पिकावर जे येणारा जो ताण आहे तो कमी होऊन जाईल आणि पान फुलायला मदत होऊन जाईल. बाकी जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असतील तर नक्की कळवा, आपल्याला नक्की समाधान नक्की समाधान केलं जाईल. तुम्ही पण आपल्या पिकामध्ये ट्रेसरचा वापर करा, नक्की चांगला रिझल्ट येऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.